नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण खूपच चविष्ट आणि एकदम रसरशीत अशी मच्छी फ्राय करणार आहोत. या मच्छीसाठी आपण एक वेगळ्या पद्धतीचा असा मसाला तयार केलेला आहे, त्याने मच्छी आहे ना ती खूपच टेस्टी लागते. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी दोन बांगडे घेतले, त्याचे डोके काढून टाकलेले आहेत आणि याचे पर आहेत ना ते पण मी असे कापून घेतलेले आहेत. त्याला असे सुरीने थोडे मध्ये मध्ये कट करायचे, म्हणजे मसाला आहे ना तो आपला चांगला त्याला लागेल. त्याच्यानंतर त्याला आपल्याला असे इकडून कट करायचे आणि त्याच्या पोटामधली घाण आहे ती सर्व काढून टाकायची आणि स्वच्छ याला आपल्याला धुवून घ्यायचे. आधी मी धुवून घेते आणि नंतर पुढे तुम्हाला कसं कट करायचे ते दाखवते. स्वच्छ धुवून झालं ना की त्याला आपल्याला इथून थोडं कट मारायचं आहे काट्याच्या साईडने. ती अशी सुरी मारली ना की तो चांगला व्यवस्थित असा पसरतो. खालपर्यंत मारायची नाही, खालपर्यंत मारली तर त्याचे दोन तुकडे होणार मग. आणि या शेपटीचा भाग आहे ना तो पण चांगला व्यवस्थित खालपर्यंत कापायचा. आणि कुठं वाटा वाटलं आपल्याला चांगला व्यवस्थित पसरला नाही आहे तर तिथे परत थोडीशी सुरी मारून घ्यायची. हे असे निघणारे काटे आहेत ते आपल्याला काढून टाकायचे. अशा पद्धतीने आपले बांगडे आहेत ते कापून झालेले आहेत. आता आपल्याला याला स्वच्छ धुवायची गरज नाही आहे. त्याच्यावर थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे, जास्त घालायचं नाही, थोडंसंच घालायचं, असं दोन तीन चिमूटभर असं. दोन्ही साईडने आपल्याला याला मीठ लावून घ्यायचं आहे आणि चिमूटभर अशी हळद, म्हणजे आतमध्ये मीठ आहे ना ते चांगलं व्यवस्थित असं लागेल. बांगडे रसरशीत आपण फ्राय करणार आहोत. रसरशीत फ्राय करण्यासाठी आपण एक याला असा मसाला तयार करणार आहोत. याला साईडला ठेवूया आणि आपण मसाला तयार करूया. त्याच्यासाठी आपण मसाला तयार करणार आहोत. एक मूठभर अशी मी याच्यामध्ये कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर जरा जास्तच घ्यायची आणि एक पाच काळ्या मिरच्या घेतलेल्या आहेत जास्त तिखटवाल्या आणि तीन या पोपटी कलरच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एक तीन चमचे ओलं खोबरं आहे, सात ते आठ लसूणच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं. आणि त्याच्यामध्ये मी अर्धी कैरी घालणार आहे. कैरी घालून मच्छी आहे ना खूप छान लागते. तुम्ही पाहिजे तर सालासकट पण घालू शकता, नाही तर पाहिजे तर तुम्ही सोलून पण घालू शकता. जसे तुम्हाला आंबट पाहिजे त्याप्रमाणे करायचे. त्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरून कैरी घालायची. मी इथे सालासकटच घालणार आहे. जर तुमचं साल कडू असेल, काही काही कैरीचं ना साल कडू असतं, कडू असेल तर तुम्ही मग सोलून घातली तरी चालेल. असे छोटे छोटे कापून घातले ना की मसाला पटकन बारीक होतो, जास्त वेळ लागत नाही आणि जास्त लाईट पण लागत नाही. मग म्हणून असे छोटे छोटे कापून घ्यायचे. आपण कोथिंबीर पण कापून घेणार आहोत आणि मिरची पण आपण कापून घेणार आहोत.
त्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा हळद घालायची आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आणि मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे, पाणी घालायचं नाही, बिना पाणी घातल्याशिवाय खालीवर खालीवर मसाला करत याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला जर लाल मसाला पाहिजे असेल तर ह्याच्यातच तुम्ही लाल मसाला घालायचा. आपला मसाला आहे तो तयार झालेला आहे. मी पाणी घातलेलं नाही, बिना पाण्याचाच वाटायचा आहे. एकदम बारीक अशी आपल्याला पेस्ट करून घ्यायची. छान असे टेस्टी झाले. जर तुम्हाला वाटलं जास्त झालं म्हणून तर तुम्ही ही चटणी म्हणून पण वापरू शकता किंवा दुसऱ्या कुठल्या मच्छीच्या रशाला पण हे तुम्ही वाटण लावू शकता. मला मी लागेल तेवढंच वापरणार आहे. चांगलं व्यवस्थित असं आपल्याला चोळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये जास्त एकदम भरून ठेवायचं नाही आहे, चांगलं व्यवस्थित असं दाबून दाबून लावायचं. तसंच आपण पाठच्या साईडनी पण हा मसाला चोळून घेणार आहोत. याच्यामध्ये चांगलं असं केलं ना की मसाला चांगला व्यवस्थित असा भरल्या जातो. चांगला मसाला भरायचा आतपर्यंत. आपल्याला वाटलं कट कमी जोडले म्हणून तर थोडीशी सुरीने परत वाढवायची, पण मसाला चांगला भरायचा आतमध्ये. असे आपले बांगडे चांगले व्यवस्थित असे मसाला लावून झालेला आहे. एक त्याला पाच ते दहा मिनटं आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. इथे मी चार चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची. पिठाला लागेल ना तेवढंच आपल्याला मीठ घालायचं आणि चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मच्छीला आता दहा मिनटं झालेली आहेत. मच्छी फ्राय करण्यासाठी इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला तेल घालायचं आहे. मच्छीला लावण्यासाठी इथे पीठ तयार केलेलं आहे. सर्व तव्याला चांगलं व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपली मच्छी ना चिटकणार नाही. एक असे मच्छी घ्यायची आणि त्याला आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. सर्व मच्छीला चांगलं व्यवस्थित असं पीठ लावायचं, जास्त दाबून दाबून लावायचं नाही आहे, थोडंसं हलकंच लावायचं. म्हणजे आपण हे मसाला तयार केलेला लावलेला आहे ना तो खाली निघून जाऊ नये, त्याला चिटकून राहावं म्हणून लावायचं. आणि थोडीशी अशी कुरकुरीत पण होईल. पीठ जर जास्त असेल तर झाडून घ्यायचं. तव्यावरती ठेवायची आहे. बांगड्याची खालची बाजू आहे ना आपली, म्हणजे वरची बाजू असते ना चकमकी, ती खाली करायची आणि आतला कापलेला भाग आहे तो वर करायचा. तुमचा जर मोठा तवा असेल तर एकदम दोन घातले तरी पण चालेल. त्याच पद्धतीने ह्याला पण आपल्याला पीठ लावून घ्यायचं. त्याचप्रमाणे एक्स्ट्रा पीठ असेल तर झाडून घ्यायचं. आणि आपण जिकडे शेपटी केली ना तिकडे त्या बांगड्याचं तोंड करायचं, म्हणजे एकाच तव्यावरती हे दोन्ही पण बांगड्या आहेत ते आपले राहतात आणि एकीकडे अशी शेपटी करायची. गॅस आपल्याला एकदम बारीक करायचा आहे आणि चांगले व्यवस्थित असे आपल्या यांना फ्राय करून घ्यायचे. एका बाजूने चांगले शेकल्याशिवाय आपण दुसरी बाजू पलटी करणार नाही आहोत. असा तवा कुशी करत जायने आपल्याला चांगले व्यवस्थित असे शेकून घ्यायचे. म्हणजे जिकडे तेल लागत नसेल ना तिकडे असं कुशी करायचा तवा, म्हणजे तेल लागतं. असा तवा आहे तो फिरून फिरून आपल्याला चांगले व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे आहेत. आपल्याला पलटी करून घ्यायचे.
त्याच पद्धतीने आपण दुसरा आहे तो पण पलटी करायचा आहे आणि जिकडे शेकला नसेल ना तिकडे तेल लावून चांगलं व्यवस्थित असं शेकून घ्यायचं आहे. आपले दोन्ही साईडने चांगले व्यवस्थित असे शेकले, त्यांना आपल्याला काढून घ्यायचे. मस्त असा आपल्या रसीला असा बांगडा फ्राय झालेला आहे. त्याच पद्धतीने आपला हा दुसरा पण बांगडा फ्राय करून झालेला आहे. आजची जर तुम्हाला ही रसरशीत मच्छी फ्राय केलेली आणि भाकरी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.